आज आहे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस आजपासून तर खास करून शेतकऱ्यांसाठी अंदाज देतोय कारण की राज्यामध्ये काय झालं की गर्मी खूप वाढली उष्णता वाढली त्यामुळे खास करून आता नेमक्या शेतकऱ्याचं कांदा काढली चालू आहे हरभरा काढण्यात चालू आहे गहू काढली चालू आहे द्राक्ष बाग देखील चालू आहे म्हणून खास करून हे अवकाळीचा एक अंदाज शेतकऱ्यासाठी देण्यात देण्यात येत आहे आज आहे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो एकोणतीस मार्च वीस एकोणतीस मार्च तीस मार्च आणि एकतीस मार्च दरम्यान राज्यामध्ये पूर्वी दर्भ पश्चिमी दर्भ मराठवाड्यामध्ये मध्य महाराष्ट्र मध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा एक अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा hmm. अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्ष द्यायचा सर्व दूर पडणार नाही फक्त विखुरलेल्या स्वरूपात जिल्ह्यातल्या कुठंतरी पाच सात ठिकाणी पडू शकतो म्हणून हा अंदाज विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी हा अहमद लक्ष द्यायचा एकोणतीस मार्च तीस मार्च आणि एकतीस मार्च दरम्यान कोकणपट्टी दरम्यान देखील थोड्या काही काही भागामध्ये पाऊस असणार आहे म्हणून ही अहमदाच लक्ष द्यायचा उत्तर महाराष्ट्रात देखील एक दोन दहा बारा सुद्धा पाऊस येऊ शकतो अवकाळीचा सर्व दूर नाही म्हणून एवढा घाबरायचे काही कारण नाही मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस येणार येणारे फुरलेला ना स्वरूपाचा आहे म्हणून ही अंदाज दाखल घ्यायचा त्याच्यानंतर दा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी देखील दाखल घ्यायचं कि परभणी जिल्हा झालं बीड जिल्हा झालं उस्मानाबाद तसेच नंतर लातूर जिल्ह्यामध्ये सर्व दूर पडणार नाही जिल्ह्यात उद्या दहा बारा एखाद्या दहा बारा ठिकाणी पाऊस पडल पुन्हा याचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात थोडं पावसाचं प्रमाण जास्त राहणार आहे पण खास करून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी ज्यांचा कांदा काढणी चालू त्यांनी दोन काळजी घ्यायची कारण की पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भात मधल्या जिल्ह्यामध्ये थोडं जास्त प्रमाणात पावसाचं अवकाळी पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेत आहे पण राज्यात हा म्हणजे सर्व पाऊस पडणारच नाही फक्त लक्ष पण तरी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो कांदा काढणी चालू होणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं आता हे मार्च मार्च महिने म्हणजे आता मार्च एंड आहे म्हणजे बँकेचं मार्च एंड असते म्हणून हे लक्षात घेतलं पण आता जे एप्रिल महिन्याला लागेल तर ज्यांचा कांदा काढणी चालू आहे तर त्या शेतकऱ्यांनी काय करा पाच एप्रिलच्या अगोदर तुम्ही तुमचा कांदा झाकून हो ठेवा कारण की राज्यामध्ये सहा सात आठ दरम्यान परत एक अवकाळीच पाऊस असणार आहे पण तो ह्या पावसापेक्षा थोडं त्याचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून लक्ष द्यायचा त्याचा मेसेन नंतर देण्यात पण तरुण परंतु शेतकऱ्यांनी एक मैता म्हणून राज्यात पाच एप्रिलच्या अगोदर तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवा हे देखील सगळ्यांना लक्ष द्यायचं